नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता तुम्हाला मी हे पाठीमागं आपला भात आहे, आता या भाताचं संपूर्ण वातावरण दाखवतो. हे वातावरण झाल्यानंतर थोडीशी आपल्याला माहिती पाहिजे पाहिजे आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. चला, हे बघा मावळातली आता भात कापणी सुरू आहे आमच्या मावळातली. हे पहा भाताचं रान, हे अशा प्रकारे भात असतोय. हे अशा प्रकारे हा हे भात आता हे कापलेलं आहे. आता उभा भात बघू आपण. हे बघा उभा भात, हा असा संपूर्ण उभा भात आहे, म्हणजे लाव आता आता काढायला आलाय. आता हा भात करून घेतील ती, म्हणजे भात करतील असं कापून पेंड्या बिंड्या त्याचं, त्याच्यापासून त्यांना भात होईल आता या भाताचा. पहा मावळातलं वातावरण सकाळ सकाळचं, हे गवत बिवत असं मस्तपैकी सूर्य निघलाय झाडातनं. हा पहा झाडातनं निघतोय सूर्य, हा चमकतोय भाताव, भात चमकतोय आपला मस्तपैकी. तर मित्रांनो हे सुद्धा भातच आहे. मधी पहा ही विहीर किती पाण्याने गच्च भरले बघा. ही जी विहीर आहे ना, ही पाण्याने गच्च भरलेली विहीर आहे. आता ह्या भाताच्या रानात पाणी असतं आणि तेच पाणी विहिरीमध्ये उतरलेले आहे. हा असा संपूर्ण भात मस्तपैकी भात लावलेला आहे यांनी. कळकाचं बेट, हे आहे कळकाचं बेट. पहा याच वगळीने पाणी या भाताला येतं. हा जे भाताचं आहे ना रान, या रानात याच वगळीचं पाणी येतं वरून खाली. मग ह्या रानाला भाताला भरपूर पाणी लागतं, म्हणजे संपूर्ण वावरात कायम पाणीच खेळतं लागतं, तेव्हाच हा भात येतो.
दिवसात ही लोक बांधानी ह्यानी याल हे लावतात. हे पहा डबळीचं वेल, ढपळ याला म्हणजे शेंग येते, त्या शेंगीला त्या शेंगांना ढपळ असं बोललं जातं. हा संपूर्ण असा ढपळीचाच वेल आहे. पहा ढपळीचा वेल. ह्या आहेत मिरच्या, पलीकडं आहेत आपली मेंढरं. पहा आपली मेंढरांचं हिथं बसल्यात ह्या रानात. पलीकडून ढपळीचं वेल आहेत, अलीकडून मिरच्या, त्याच्या इकडं ढपळीचंच वेल आणि त्याच्या इकडं आहे भात, मस्तपैकी भात. तर मित्रांनो मेन मुद्दा हा आहे की आमच्याकडे सहा वर्षापूर्वी एक नंबर आमच्या बकऱ्यात जवळजवळ सात आठ दहा वर्षे राहिलेली एक गाय होती, तिचं नाव होतं राणी. आणि आमची राणी लहानाची मोठी कशी झाली, कुठून आली आणि तिला बकऱ्याची कशी सवय लागली याची संपूर्ण माहिती आपण आपल्या नानांकडून घेणार आहे. चला आता आपण आपण ती माहिती घेऊया. पहा मित्रांनो, सकाळ सकाळचं वातावरण. ही आहेत आपली मेंढरं वाघरामध्ये. पहा आता कोंबड्या सुद्धा खायला आलेल्या, वाघरात येतात खायला. हा आपला आक्कोबाईचा बोकड. सकाळ सकाळचं वातावरण आहे, आपली मेंढरं ही. तर मित्रांनो आपल्या ह्या मेंढरांच्या संपूर्ण माहितीनंतर आता आपण घेणार आहे आपल्या गायीची माहिती. बघा आपला नाना. मग नाना कशी कशी गायला आणली काय सांगा.
हां. आता ती गाय बारीक होती, झालं बारीक कालवड होतं. ते बारकं कालवड काय केलं ते आ, बारीक फणी आणलं, पित होतं तवाच आणलं.
कोणाकोण?
अं, मामाकडून आणलं होतं.
हा
मामाच्या मेरात गाय होती, त्या गायचं कालवड होतं.
हा
ते पित असतानाच आणलं.
हा.
आणल्यावर त्याला कसं तरी हळूहळू सवय लावून, त्याला मेराची सवय लावून त्याला मेरा चालवलं. अं, मग ते मेरात आणल्याच्या नंतर त्याला बारीक असल्यामुळे त्याला सवय लावली हळूहळू चालायची. मग ते मेरात चाललं.
कोणी लावली कोणी लावली सवय ती?
अं, आम्हीच लावली होती.
हा पळायचं का?
हा, चांगलं वाकडं तिकडं पळायचं, असं गाय बी दिसलं का इकडे तिकडे पळायचं, हमरायचं.
हा मग
त्याला सवय बिवय मस्त लावली.
हम्म
लावल्या मग ते चांगली सवय लागली की मग ते मोठं मोठं व्हायला लागलं. त्याचं मेरात काय बागत नसेल, मग ते लय असं इकडं तिकडं पळायचं खायसाठी, रानात नाही येत सारखं जायचं यायचं.
हम्म हा मग हा मोर.
येतो गप. आणि मग मोरं मोरं मग त्याला मग पुढं बैल पोळा आला त्या टायमिंगला मग त्याला एका तळ्यावर धुयाला नेलं गायला वाड्यात त्याच्या.
हा गायला नाव काय ठेवलं तुम्ही आणल्या होते तिचं नाव सांगा की.
आ, गाय आणली की आणलं मोठं व्हायला लागलं की मग त्याचं नाव राणी ठेवलं होतं.
गायची.
हा.
मग हा, त्याला मग किती किती वर्षांनी म्हणजे असं ते हे झालं, मग त्याला दुवाय न्यायचा मग मोर?
मग हा, मग त्याला दुवाई नेलं तिथं त्या तळ्यामध्ये नेलं तर ते पाण्याचं शिराना बळ बळ कसं तरी धरून दोनदा पळून गेलं.
हा हा
परत आणलं, मग परत कसं तरी त्याला पाण्यात घालून ती एकदा दोनदा त्याला पळवायला लावलं.
हा हा.
तिथनं पुढं त्याला चांगली सवय लागली पाण्यात पळायचं.
थांब, काय केलं तर?
हिंदुळा तडा बांधला राहू दे असं सांगा की.
हा हा.
मग बैल पोळ्याला तिला चांगले कलर बिलर लावून सजावली बिजावली मस्त बाकी देवाला बिवाला येडा बिडा घातला.
मग तिला पहिलं समजा पहिल्यांदा काय झालं होतं, अशी यायला झाली समजा, मग पहिल्यांदा काय झालं होतं? कालवड झालती का खोंड?
हा, पहिल्याच कालवड झाली होती.
कसल्या कलरची होती कालवड?
आ, अशी का लाल का हे पांढऱ्या कलरची झाली होती पहिल्याच. परला अशी कुशी कुशी झाली होती.
हा, मग ते कोणाला दिल्या कालवडी?
कालवडी एक दिली होती पाहुण्याला आणि एक इथल्या एका माणसाला विकली होती व्यापाऱ्याला.
हा हा हा.
आणि त्याच्यानंतर मग लागोपाठ तीन खोंड झाले.
आ, ते तीन खोंड.
खोंड. हा, खोंड दोन इथं दिली खेडशिवापूरला आणि एक तिकडं दिलं कांजाळ्याला.
खोंड कुठं दिले तिची? हा, कांजाळ्याला.
हा
हा हा. आणि मग तिला तुम्ही असं वा फिराय जायचं तुमचा वाडा बाहेर, तेव्हा ती चालायची का चांगली?
हा हा, ते बकऱ्या संगत चालायचे.
कुठल्या कुठल्या गावाला घेऊन तिला फिरवली तुम्ही?
आणि त्याला मस्त त्या कवडीपासून तिकडं परत तळेगाव हे चाकण मग खेड मंचर त्या भागात तिकडं तिथपर्यंत नेलेली, परत तिकडे बकरी गेली तिकडे नेलेली.
किती वर्ष तुमची बकरी फिरत होती गायला घेऊन?
गायला घेऊन फिरत होते ना, तीन चार वर्षे फिरत होते.
तीन चार वर्ष.
हा,
आणि मग तिकडं बाहेर गावी गेल्यावर येली होती कवा येली का एखाद्या वेळेस?
नाही बाहेर गावी नाही गेली, गेली इथंच गेली. टेकवडीला तरी एक यायची नाही तर मग खेडशिवापूरला गेली. ती सगळी येते खेडशिवापूरला झाली होती.
हा हा हा. आणि मग दूध दूध कोण काढायचं तिचं?
अं, दूध काढायचो मी काढायचो, कधी दुसरी पण काढायची मी नसलो की.
नाही शक्यतो.
शक्यतो जास्त करून मीच काढायचो.
हा,
परत त्याला अशी कुकरी बिकरी पाजायचो पण तिला असं मेंढरा मेंढरांची बारकी कुकरी सुद्धा पिऊन द्यायची.
म्हणजे मेंढरांची बारकी कुकरी द्याय द्यायची का पा?
पुढं धरले ना की मनाने पिऊन द्यायची, असे तीन चार कुकरी प्यायची संगत.
लय गुणी गाय होती.
लय गुणी होती.
आणि किती किती कुकरी तरी पाजली तिला, किती पाजायचा?
हा, तरी असं प्रत्येक वेळेस असे दोन तीन दोन तीन पाजायचो.
म्हणजे गाय दोन तीन कोकरी जागवायची.
जागवायचे, पोरांना बी खायला काढायचो.
आणि तरी गाय किती लिटर दूध देत असन?
दूध तरी तिला आता खाय पिय एवढं पोटभर नव्हतं तरी साधारण तरी एक टायमाला ते देत होते ना चार साडेचार लिटर दूध द्यायची
सहा चार साडेचार लिटर दूध.
एक टायमाला.
आणि नंतर मग गाय म्हातारी झाली का?
हा, मग त्याच्या मा मागून ती चांगली पाच सहा येतं झाली, पाच सहा येतं झाल्याच्या नंतर मग ती म्हातारी नव्हती झाली, चांगलीच होती. पण ती मागून मागून मग ते आम्ही वेगळे निघाल्यामुळं नव्हती.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर मग ती म्हाताऱ्याने विकून टाकली.
हा हा.
म्हणजे एखाद्या असे दानाबद्दल गायची आठवण सांग की.
दानाबद्दल काय तशी दाना दुरातनं लय वेळा लय वेळा तिने जाऊन अशी गपचीत जाऊन दाणं बिणं खायची हे व्हायची.
हा,
पण कधी ती जे तिने दाणं खाल्लं त्याच्या बदले कधी मार खाला नाही आम्ही, कधीच नाही.
कधीच नाही.
बकऱ्याच्या ह्याच्यावर ह्याने खाल्ला पण त्या गायच्या ह्याच्यावर कधीच मार नाही भेटला आपल्याला,
म्हणजे गाय गायचे गायने काय दान खाल्लं तर तुम्हाला कधीच गायचा त्रास झाला नाही.
कधीच त्रास झाला नाही त्या गायचा.
हा हा. गायचं खोंड घरी का नाही ठेवलं वर एखादं?
नाही ठेवलं सांभाळायमुळं, सांभाळाय कोण नसल्यामुळं शेवटच्या वेळेला ठेवायचं होतं, पण ते आता माणूस कोण सांभाळाय नसल्यामुळं मग नाही ना ठेवलं.
हा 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 हा. आणि ते तुम्हाला अशी विकत विकत मागितली असेल ना लोकांनी गायला,
लय लोक मागायचे पण आम्ही देत नव्हतो आधी, पर्यंत देत नव्हतो.
काय म्हणायचं तुम्ही त्यांना?
नाही म्हणायचं आमची देवाची गाय आहे, आम्हाला नाही द्यायची, आम्ही पाळलेली.
हा, तरी तरी तिला कितीपर्यंत मागणी आली ती एखादी मागणीचं सांग की.
मागणी होय, मागणी यायची की अशी बारीक फणीची एक खोंड होतं, त्या खोंडाची तर एकदाच साडेआठ हजार रुपये मागणी झाली.
हम्म.
एक सव्वा महिन्याचा बी नव्हता जरा तेव्हा.
कोण खोंड कशी काय केवढ्या केवढ्याला दिली?
हा खोंड का खोंड दिली एक साडे अकराला दिला, एक साडे साडे तेरा हजाराला दिला.
हा हा हा
आणि शेवटचा एक बारका होता ते म्हाताऱ्याने केवढ्याला दिला ते नाही सांगता येत मला, तेवढं फक्त ते म्हाताऱ्याला माहिती होतं.
हा हा.
तसेच दिली त्याने एक साडेपाच हजाराला दिली.
तर मित्रांनो, त्या टायमाला बैलगाडा शर्यती चालू नव्हत्या म्हणून एवढी सस्ती खोंड गेली. जर बैलगाड्या बैलगाड्या चालू असते ना, बैलगाडा क्षेत्र तेव्हा बंद बंदी होती बैलगाडा क्षेत्रावर, तेव्हा जर बैलगाडा क्षेत्र चालू असतं तर तीच खोंड पंचवीस तीस हजाराच्या पुढनंच मागितली असती.
झाली असते त्या टायमिंगला, त्या टायमिंगला स्वस्त होतं ते.
हम्म. खोंड आणि अशी खोंड मिंड दिखावायला क- कसल्या कलरची होती?
अशी कुशी होती काय, पांढरी होती काय, पांढरे दोन झाली होती,
पांढरी किती झाली आणि कोशी?
कोशी तीन झाली.
तर नाना आपल्या तिकडं डोंगरात चारायला समजा मग ती कुठं चारायची डोंगरात?
डोंगरात अशी बकऱ्यात राहत नसेल मग शेरडा संघ न्यावं लागायची त्याला.
हा,
शेरडा संघ नेली की मग ते शेरडा अशा खाली दऱ्यात गेल्या की ती पण दऱ्यात जाऊन दऱ्यात चरायची, पारकाड्यातनं खाली जायची.
पार काड्यातनं खाली जायची.
कसली असली गाभण असली कसली असली तरी कसल्या बी काड्यावर उतरायची, कसल्या बी अंगायची.
लय हुशार होती का?
लय हुशार होती, कुठनं बी यायची कुठनं बी जायची अशी.
कुठल्या बी काड्यात नाहीत ना? हा हा. आणि अशी बकऱ्यातनं समजा बाजूला नंतर बकऱ्यांची सवय झाली आणि असं या समजा बकरी एका साईडला गेली आणि गाय एका साईडला गेल्यावर गायचं काय अनुभव?
जरी अशी चुकून हुकून जरी गेली ना इकडं तिकडं कुठं तरी ती अशी राहत नसं, वरडायची पळायची, लय पळायची.
हा, लय पळायची. बकऱ्यांचा लय लळा लागलेला तिला.
बकऱ्यांचा लय लाळ लागलेलं तिला.
गायला पहा मित्रांनो, बकऱ्यांचा भरपूर लळा लागलेला. तर मित्रांनो, आपल्या राणी गायची नानाने दिले थोडीशी माहिती, कसे त्यांचे म्हणजे नानाच्या जीवनातला राणीचा अनुभव नानाने सांगितला. पहा, हे आपलं बिराड मस्तपैकी, हे आपली आई. आई, तुझं काय अनुभव गायबद्दल?
भा भाजली भाकर. राणीची काय आठवण? तो होती तवा होती का राणी?
राणी होती ना.
तो होती तवा.
हा, एकदा इथं पुलाच्या तिथं चुकून राहिली रातची.
हम्म
आम्ही बघाय गेलो तर गाय नुसती हांबरायची आणि पळायची.
हम्म
गाय धुम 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 पळायची. मग तिने वाज घेत वाज घेत बकऱ्याच्या वाटणी नेमकी बिराडा का आली.
हम्म आणि तुम्ही
आम आम्ही बघायचो त्या पुलाकूनच, इथं आवाज येतोय तिथं आवाज येतोय, गाय नुसती पळायची बी नसलेली. आम्ही बघायचो तिला, यायला झालेली गाय असं वाटायचं यायची कुठं आणि राहायची कुठं.
हम्म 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 हम्म.
आणि मग आणल्यावर दुसऱ्या दिवशी इली खड्या वस्ती.
हा.
हा, मग तिला आम्ही गवात कापून आणायचो, घालायचो. परत आणि तिचा चिक बनवला.
हम्म
परत वासरासाठी रानातनं पळून यायची घरी. वासराचा लय लळा. कुठं रानात गेली ना, गेली की वासरासाठी घरी यायची शिंगाटी.
हम्म
रात नसं मोठ्या मोठ्याने आरोड करून घर घर गाठायची पहिलं.
हम्म वासराव लय जीव.
वासराव लय जीव, जिथं वाडा असेल ना तिथं यायची कुठून बी पळत.
हम्म
मग तिला कवा आम्ही घरी बांधून ठेवायचो, गवात घालायचो. कवा गावली कुणाची मका तर मका घालायचो. कुठं कडवाळ गावलं तर उलसं कडवाळ घालायचो.
हम्म हम्म हम्म
असं करून असं करून ती मागणं मागणं वासरू वास मोठं झाल्यावर मग संग यायचो. दोन दिवस बारका आहे तवर घरी ठेवलं की ती गरज गाठायची.
हम्म हम्म
मग होती तिला म्हातारा ऐकत नसतं म्हणून पायकूट घालायचा, ती पळायचीच घरी. पण यायची बकरीचं चुकली तरी बकऱ्याचा वास घेत दळवट असेल त्या दळवटावनं वास घेत वास घेत पळत वरडत पळत यायची घरात.
हम्म हम्म हम्म
पण जिथं बकरी असेल तिथं ती गाठायचीच घर.
हम्म
जिथं वाड्याचं असेल हे मुक्काम तिथं ठिकाण असेल तिथं ती यायची.
ठिकाण.
वायलं नेलं म्हातारं कंटाळलं, म्हणलं जाऊ दे आता ही पळती अशी, आता ल- आपल्याला ऐकायची नाही.
हम्म हम्म
मग म्हाताऱ्याने टाकली विकून दहा हजाराला गाय दिली.
हम्म
तिच्या मागं एक कालवड का खोंड होतं ते दहा हजाराला दिलं.
हम्म
म्हणजे ते दोन्ही मिळून म्हाताऱ्याला वीस हजार रुपये मिळलं गायचं.
हम्म गायचं. हम्म हम्म
आणि जातानी गाय थांबरायची, वाटायचं नको द्यायला.
हम्म
पण तिचं असं पोरं ही साळत त्याचं सांभाळण्याचं हे म्हाताऱ्याला ऐकत नसतं. मग मा
बकऱ्याचं आणि गायचं जुळना नंतर.
जुळा ना ग बकऱ्याचं गायचं.
हम्म, म्हणून ती. तर मित्रांनो, मुद्दा हा होता की आपण फक्त नानाचीच माहिती घ्यायची गायबद्दल. तर नानाने थोडीफार माहिती दिल्यानंतर आपल्या आईने सुद्धा खूप मस्त खूप भारी अशी थोडीफार माहिती दिली आणि आपल्या रा राणी गायची आपल्याला माहिती मिळाली. तुम्ही आपला व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.